नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या भजन मंडळ अनुदान योजना 2025 बद्दल, की या योजनेत राज्यातील पात्र भजन मंडळांना 25,000 रुपयाचं थेट अनुदान मिळणार आहे. तर या योजनेचा उद्देश काय आहे? तर आपल्या पारंपरिक भजन परंपरेला चालना देणं, कलाकारांना आर्थिक मदत करणं आणि वाद्य साहित्य खरेदीसाठी थेट अर्थसहाय्य देणं. चला तर मग पाहूया हा अर्ज तुम्ही ऑनलाईन स्टेप बाय स्टेप कसा करणार ते. आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा मित्रांनो. यासाठी आता तुम्हाला मित्रांनो mahaanudaan.org या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईटवर आल्यानंतर मित्रांनो, सगळ्यात समोर तुम्हाला संस्था किंवा भजन मंडळी नोंदणी आणि विद्यार्थी नोंदणी हे दोन पर्याय दिसेल. आता तुम्हाला पहिल्या पर्यायामध्ये नवीन नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचं विभाग, विभागाअंतर्गत येणारा जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका, जे कुठलं क्षेत्र असेल ते, त्यानंतर तुमच्या भजन मंडळाचं नाव किंवा संस्थेचं नाव व त्याचा कायमचा पत्ता आणि त्यानंतर मोबाईल नंबर व ईमेल ID टाकून रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर पुन्हा होम पेजवर यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन नोंदणी करा या ऑप्शनच्या खाली लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून OTP पाठवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो व्यवस्थित टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो खूप सारे अनुदान अर्जाचे ऑप्शन दिसायला मिळेल, पण तुम्हाला सर्वात शेवटचं ऑप्शन भजन मंडळी भांडवली अनुदान अर्ज यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या समोर अर्जाचा संपूर्ण फॉर्म दिसेल आणि आता तुम्हाला यामध्ये तुमच्या मंडळाची किंवा संस्थेची माहिती भरून आणि सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून घ्यावे लागेल. यामध्ये तुम्हाला तुमच्या मंडळाचं कार्यक्षेत्र, जसे की शहरी आहे की ग्रामीण या आणखी काही, त्यानंतर मंडळाची किंवा संस्थेची बँक डिटेल्स आणि सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित जे जे मागितले आहे मित्रांनो ते अपलोड करून टर्म्स अँड कंडिशनच्या बॉक्सला क्लिक करून फॉर्म हा सबमिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल आणि एक एक्नॉलेजमेंट रिसिप्ट जनरेट होईल, ते व्यवस्थित ठेवा मित्रांनो, कारण त्याच्या मदतीनेच तुम्ही समोर तुमचा फॉर्म हा ट्रॅक करू शकता. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही भजन मंडळ अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकता कोणत्याही प्रकारच्या एजंटच्या शिवाय. मित्रांनो, एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही भजन मंडळ अनुदान योजना 2025 साठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करण्याची अंतिम तारीख हे 6 सप्टेंबर 2025 असल्यामुळे विलंब करू नका. हा व्हिडिओ तुमच्या भजन मंडळाच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सरकारी योजना, भरती आणि अर्ज प्रक्रिया याबाबत नवीन अपडेट्ससाठी आजच आमच्या चॅनलला डिजिटल साम्राज्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.